जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत आहे आणि त्यामध्ये शिष्य लक्षण समास कालपासून आपण सुरू केला. सद्गुरू आणि सत्शिष्य यांची जोडी समर्थांनी आपल्याला समजावून सांगितली आणि नंतर त्यांनी साधनेचं महत्त्व सांगायला सुरुवात केली की कशा पद्धतीनं साधन सांभाळणं गरजेचं आहे, अखेरपर्यंत टिकवणं गरजेचं आहे. तैसे आत्मज्ञान झाले परी साधन पाहिजे केले, एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. यानंतर समर्थ जे म्हणतात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून साधन, अभ्यास आणि सद्गुरू, सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू, सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. सदुपासना, सत्कर्म, सत्क्रिया आणि स्वधर्म, सत्संग आणि नित्यनेम निरंतर. या दोन ओव्यांमध्ये समर्थांनी एकत्रितपणे सांगितलं आहे की काय आवश्यक आहे परमार्थामध्ये. पुढे त्यांनी या दोन ओव्यांमध्ये जे सांगितलं त्याचं महत्त्व अधोरेखित करत म्हटलं आहे, ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे, नाहीतरी पाषांड संचरे बळे समुदायी. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे की शिष्य अहंकाराचा नाश करण्यासाठी सद्गुरूंकडे येतो. gondavalekar महाराजांची गोष्ट असेल, नाथ महाराजांची गोष्ट असेल, अन्यथा कोणत्याही संतांची गोष्ट असेल, जे सद्गुरूंकडे गेले, उद्देश हाच होता की अहंकाराचा नाश व्हावा, आपण कोण आहे ते आपल्याला कळावं. तुकामाई श्री महाराजांना म्हणाले, तुझा खूनच करतो. त्यावेळी ते अहंकाराकडेच निर्देश करत होते. नाथ महाराजांना जनार्दन स्वामींनी विचारलं, तू कोण? त्यावेळी त्यांनी तो प्रश्न कोणत्या पद्धतीनं केलेला होता हे बालवयातच ओळखून नाथ महाराज त्यांना म्हणाले, तेच जाणून घ्यायला मी तुमच्याकडे आलोय. नामदेवरायांचा अधिकार मोठा, प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या हातून जेवत असे, त्यांच्या कीर्तनात नाचत असे, पण त्यांनाही अहंकार जाण्यासाठी सद्गुरूंकडेच जावं लागलं. भगवंतांनीच त्यांना पाठवलं. हे जे सद्गुरूंचं स्थान आहे हे कशासाठी आहे हे शिष्यानं विसरता कामा नये. म्हणजेच समर्थांना इथं सुचवायचं आहे की एकदा सद्गुरू प्राप्ती झाली म्हणजे इति कर्तव्यता झाली असा अर्थ शिष्याने मुळीच घेऊ नये. साधन सांभाळलं पाहिजे असं जे समर्थ म्हणतात तोच भाग एक प्रकारे त्यांनी विस्तार करून इथे मांडला आहे, कारण साधन हे अनेक पद्धतींनी आहे.
सद्गुरूंकडे गेल्यानंतर आपल्याला जे श्रवण घडतं, आपण तिथे जी सेवा करतो, आपण त्या श्रवणाचं जे मनन चिंतन करतो, साधना नियमित करतो आणि या व्यतिरिक्त आपण जी नित्यनैमित्तिक कर्मे करतो, स्नान, संध्या, पूजा वगैरे वगैरे, आणि शिवाय आपली कर्तव्य कर्मे, मग प्रापंचिक आली, व्यावहारिक आली, त्या सर्व कर्मांमध्ये स्वरूपाची आठवण ठेवणे, नामाच्या अनुसंधानात राहणे, हे सगळं एकत्रितपणे साधन आहे. म्हणून समर्थांनी या ओव्या मुद्दामहून आपल्याला सांगितलेल्या आहेत की या गोष्टी एकत्रितपणे जुळून आल्या तर परमार्थ कळसाला जातो, आणि जर जुळून आल्या नाहीत तर सगळीकडे पाखंड माजतं. या ओव्यांचा बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत साधनेला सांभाळावं आणि म्हणून असं म्हणून ते पुढे म्हणतात, म्हणून साधन, अभ्यास आणि सद्गुरू या तीनही गोष्टी एकत्रितपणे समर्थ मांडतात. सद्गुरूंनी दिलेलं साधन पाहिजे, त्या साधनाचा अभ्यास पाहिजे आणि मग सद्गुरूंच्या तिथे नियमितता पाहिजे त्या साधनेबद्दलच्या मार्गदर्शनाची. सद्गुरूंच्या उपस्थित साधना केली गेली पाहिजे, सद्गुरूंच्या सान्निध्यात त्यातील अडचणी सोडवल्या पाहिजेत. साधन आणि अभ्यास हे दोन शब्द एका अर्थानंही वापरले जातात. काही संप्रदायांमध्ये अभ्यास असा शब्द साधनेला वापरला जातो, तर साधन या शब्दाला काही संप्रदायांमध्ये भजन असंही म्हटलं जातं. पण अर्थ एकच अभिप्रेत आहे, आपल्याला सद्गुरूंनी जे करायला सांगितलं ते करणं. आता जर या गोष्टींकडे आपण सूक्ष्मपणे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की समर्थांना मनानं केलेली साधना तितकीशी मान्य नाही. जोपर्यंत सद्गुरू प्राप्ती नाही तोपर्यंत मनुष्य खटपट करेल, तीर्थयात्रा करेल, पारायणे करेल किंवा आपल्या मनाला येईल ती साधना करेल. पण इथे समर्थ सद्गुरू प्राप्तीनंतरचा विषय सांगतायत. सद्गुरू जर असतील तर त्यांनी दिलेली साधनाच करणं चकार आहे बरं का, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याला इथे ते अभ्यास म्हणतात. असं पहा, समजा आपण डॉक्टरकीचा अभ्यास करत आहे तर वेळ मिळाल्यानंतर आपण इंजिनिअरिंगचा, मग उद्या वेळ मिळाल्यानंतर सी एचा असा अभ्यास शक्यतो करायला जात नाही. अनंत प्रकारचे अभ्यासक्रम एकाच वेळी करणारेही लोक असतात, पण ते करोडोंमध्ये एखादे असतात. जो अभ्यासक्रम आपण शिकत आहे त्याच अभ्यासक्रमाचा आपण अभ्यास करतो. म्हणजेच एकनिष्ठेनं सद्गुरुपदिष्ट साधना ही गोष्ट समर्थ सुचवतात जेव्हा ते तीनही गोष्टी एकत्रितपणे सांगतात, साधन, अभ्यास आणि सद्गुरू.
सद्गुरूंनी दिलेल्या साधनेच्या मागे सद्गुरूंची शक्ती कार्य करते. ज्यावेळी सद्गुरू अनुग्रह करतात त्यावेळी ते शक्ती संक्रमण करतात. शिष्यामध्ये सद्गुरूंची परंपरागत शक्ती येते आणि ती शक्ती जीवाला आत्मरूप होण्यासाठी मदत करते, साधनेला बसण्यासाठीही मदत करते, साधनेला बसल्यानंतर साधन होण्यासाठीही मदत करते. वेगवेगळ्या प्रकारे शिष्यावरती सद्गुरूंची कृपा कार्य करत असते. त्याचं दैनंदिन जीवन असेल, त्याचा साधनेतील प्रवास असेल किंवा त्याच्या देहाचं भान नसतानाही त्याचा चाललेला प्रवास असेल, सर्व गोष्टींमध्ये सद्गुरू कार्य करतात, पाठीशी राहतात. म्हणजे या तीन गोष्टींमध्येच किती गहन अर्थ आहे पहा, साधना, अभ्यास आणि सद्गुरू. आणि एवढं सांगून समर्थ पुढे म्हणतात, सच्छिष्य आणि सच्छास्त्र विचारू. तो सच्छिष्य पाहिजे. अर्थातच सच्छिष्याचं लक्षण समर्थांनी पुढं सांगितलं आहे, पण आत्तापर्यंतच्या ओव्यांमधूनही सच्छिष्याचं लक्षण समोर येतच. जर सद्गुरू वचनांवरती विश्वास नसेलच तर तो साधना नियमाने करणार कशी? मुळात साधना तो घेणारच कशी? त्यामुळे जो सच्छिष्य आहे आणि त्याच्याजवळ जर सच्छास्त्र विचार त्यानं बाळगला तर एकत्रितपणे प्रभाव त्याच्या जीवनावरती दिसून येतो. इथेही पहा, सच्छास्त्र विचार ही गोष्ट पुस्तकांमध्ये आहेच. ज्ञानेश्वरीमध्ये शास्त्र विचार आलेलाच आहे, एकनाथी भागवतात आलेला आहे, शास्त्रांवरची अनेक पुस्तके आहेत, वेदांवरची आहेत, उपनिषदांवरची आहेत. पण समर्थांना इथे अभिप्रेत आहे की सत्शास्त्र विचार हा सद्गुरू मुखातून श्रवण झाला पाहिजे. सद्गुरू मुखातून हे सांगितलं गेलं पाहिजे की तू कसा वाग, कसा वागू नको, कशा पद्धतीनं नाम घे, कशा पद्धतीनं ध्यानाला बस, तुझं स्वरूप काय आहे आणि तू कोणत्या भ्रमामध्ये आहेस, हे सगळं सत्शास्त्र विचारांमध्ये येतं. भगवंताचं नाम सोपं आहे, अगदी छोटं आहे, पण श्री महाराज म्हणत नाहीत का, राम नाम अक्षरे दोन, पण पुढे ते म्हणतात गुरुमुखे करावी ओळखणं. हे नाम काय आहे, कुणाचं आहे, कशासाठी घ्यायचं आणि कसं घ्यायचं, हे सगळं काही सद्गुरू सांगतात. श्री महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या वर्गांसाठी, वेगवेगळ्या प्रतीच्या साधकांसाठी उपदेश एकत्रितपणे केलेला आहे. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, श्रीखंड्याच्या पातेल्यामध्ये श्रीखंड आहे, ते खालून आणि वरून सगळीकडून गोडच आहे. किंवा पेढा तुम्ही खाल्ला तर कुठून खाऊ असं विचारण्यात काय अर्थ, तसंच नाम कसं घेऊ असं विचारण्यात काय अर्थ. पण जसं आपण साधनेमध्ये खोल जातो तसं नामाची व्यापकता वाढते. कबीर म्हणत नाहीत का, राम नाम सब कुछ कहे ठग ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे वो नाम है कुछ और.
हे कुछ और नाम काय आहे असं श्री महाराजांना एकांनी विचारलं. श्री महाराजांनी उत्तर दिलं की नाम तेच राहतं, नाम घेणारा कुछ और होऊन जातो, म्हणजे आपल्या स्वरूपाकडे जायला लागतो. पण तो प्रवास स्वरूपानुसंधानामध्ये व्हावा लागतो. असं पहा, आपण ऑफिसला चाललो आहे. आता रोज ऑफिसला जाणं हे आपल्या सवयीचं झालं आहे, पण तरीही शास्त्रदृष्ट्या विचार केल्यास ज्याला सबकॉन्शियस माइंड म्हणतात तिथे आपल्यात विचार आहे की आपल्याला ऑफिसला जायचं आहे, अमुक ठिकाणी आपलं ऑफिस आहे आणि अमुक वेळेपर्यंत आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. आपल्या आत हा विचार पक्का आहे म्हणून आपण तिथे जाऊन पोचतो. ऑफिसला जायचं म्हणून घरातून निघाला आणि भलत्याच ठिकाणी येऊन पोहोचला आणि पाहत बसला आकाशाकडे, तर अशा व्यक्तीला संभ्रम झाला आहे आपण म्हणतो. निश्चितच मेंदूचा काही आजार आहे म्हणून त्याला आपण ॲडमिट करू. पण माहीत असलेल्याच ठिकाणी आपण रोज जात असूनही नेमके आपण तिथेच पोचतो, कारण तो विचार आत बाळगलेला असतो. तसंच नामाच्या मागे सत्शास्त्र विचार आहे, सारासार विवेक विचार आहे की मी ब्रह्म आहे किंवा मी हा ब्रह्मच आहे, मी म्हणजे देह नाही. आणि याचा उपदेश सद्गुरूंनी केलेला आहे की तत्वम असी, म्हणजे प्रत्यक्षतः प्रत्येक नामामध्ये सोहमचाच बोध लपलेला आहे. ही गोष्ट श्री महाराजांनी कुर्तकोटींना अगदी स्पष्टपणे सांगितली. पण तशीच ती गोष्ट ते नुकताच नामाला लागलेला जो मनुष्य आहे त्याला ते सांगतीलच असं नाही. सद्गुरू समोरच्या व्यक्तीची पात्रता आणि अधिकार पाहून उपदेश करतात. प्रसंगी त्याला म्हणतील, तू रोज रामरक्षा म्हण, भीमरूपी म्हण आणि जमते तसं नाम घे, इथे येत जा, श्रवण करत जा, म्हणजे तुला कळत जाईल. जसजशी शिष्याची पात्रता वाढत जाते तसतसा उपदेशातील गर्भितार्थ कळत जातो. जे रामनाम आपण राम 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 असं वेगात घेत होतो तेच रामनाम सद्गुरूंचा उपदेश आत साठल्यानंतर एकदा जरी घेतलं तरी डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. रामकृष्ण परमहंस एके ठिकाणी म्हणतात की नामाचा पट्टा कुठवर सुरू ठेवायचा, जोपर्यंत एका नामातून अश्रू व्हायला लागत नाहीत तोपर्यंत. एका नामामध्येच आनंदाची स्थिती आली तर तुमचं कामच झालं. हे जे रामकृष्ण सांगत आहेत ती स्थिती येण्यासाठी अभ्यासाच्या मार्गाने जावं लागतं. आज आपला आनंद प्रपंचामध्ये आहे असा आपला भ्रम झालेला आहे, दृश्यात आहे असा आपला भ्रम झालेला आहे. तो भ्रम तुटायला नको का? तो एकदम तुटणार कसा? तिथे आपला विचार बदलायला नको का?
देहानंच आपण घरातलं काम करतो, देहानंच आपण घरामध्ये आवरतो आणि देहानंच आपण ऑफिसला जातो, पण ठिकाणी वेगवेगळी आहेत. विचार बदलल्यानंतर ठिकाण बदलतं. आज ऑफिसला जायला नको, मनस्थिती बरी नाही, जरा मित्राच्याकडे जाऊन बसू असा विचार केला तर आपण मित्राकडे जाऊन बसू. देह तोच आहे. तशाच पद्धतीनं नामामध्ये बदल होत नाही. नाम तेच राहतं, पण विचारांमुळं, भूमिकेमुळं, सद्गुरूंचा बोध अंतरी साठल्यामुळं साधनेची पात्रता, साधनेची तीव्रता बदलत जाते, साधनेची खोली बदलत जाते. साधकाला हे लक्षात येण्यासाठी त्यांनी दोन गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. एका बाजूला आपलं साधन, अभ्यास आणि दुसऱ्या बाजूला सद्गुरूंचा संग. म्हणून तर समर्थ म्हणतात, साधना, अभ्यास आणि सद्गुरू, सत्शिष्य होणं त्यानं आणि मग सत्शास्त्र विचारू. हा सत्शास्त्र विचारसुद्धा सद्गुरूंच्या सहवासातच त्याला कळणं अशासाठी गरजेचं आहे, कारण सद्गुरू अनुभूतीतून बोलत आहेत. सत्शास्त्र विचार पुस्तकांमध्ये वाचणं आणि सद्गुरूंनी आपल्याला सांगणं की तू काळजी करू नको, मी तुझ्याबरोबर आहे, तू साधना कर, यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. शास्त्र आपल्याला सांगेल की जे परमात्म तत्व सर्वत्र व्यापून आहे तेच आपल्याही आतमध्ये आहे. आपण ते वाचलं, पुस्तक बंद केलं, परिणाम काय झाला? थोडाफार आपण विचार केला, अगदी पुढे जाऊन आणखीन खोल विचार केला, पण परिणाम आपल्या चित्तवृत्तींवरती होत नाही. कारण चित्तवृत्ती विषयांमध्ये जन्मोजन्मी मलिन होत आलेल्या आहेत. पण सद्गुरू जेव्हा सांगतात की ते परमात्म तत्व तुझ्याच आत आहे, किंबहुना तू तेच आहेस, तेव्हा त्याचा परिणाम ताबडतोब आपल्या वृत्तीवरती होतो. कारण सद्गुरू अखंडत्वानं आत्मस्वरूपामध्ये स्थित असतात. तिथून उपदेश येणं वेगळं आणि आपल्या मनानं, आपल्या बुद्धीनं उपदेश वाचणं वेगळं, आपल्या बुद्धीनं काही ठरवणं वेगळं. हा फरक समजून घेणं आवश्यक आहे, हे समर्थांना सुचवायचं आहे. आणि पुढे ते म्हणतात, सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. म्हणजे काय, तर सद्गुरूंचा उपदेश आपल्या कर्मांपर्यंत उतरला पाहिजे. साधनेला अनुलक्षून आपली कर्मे पाहिजेत, परमार्थाला अनुलक्षून आपलं जीवन पाहिजे. परमार्थ म्हणजे आपण नाश्त्याला एके ठिकाणी जातो तसं जाणं नव्हे. परमार्थ म्हणजे दिवसातल्या एका वेळेला आपण टी व्हीवरती बातम्या पाहतो तसं नव्हे.
परमार्थ ही जीवनाची रीत आहे. सद्गुरूंनी जो उपदेश केलेला आहे तो माझ्या जीवनामध्ये मी उतरवत नसेन, केवळ साधनेच्या वेळेपुरतं साधन करायचं आणि मग साधनेव्यतिरिक्तचं वर्तन स्वैर ठेवायचं, जसं मनाला येईल तसं वागायचं, असं जर मी करत असेन तर तो परमार्थ नव्हे. समर्थ आपल्याला स्पष्टपणे सांगतायत की तिथे सत्कर्मांचा हात पाहिजे आणि सद्वासनाजवळ बाळगली पाहिजे. सद्वासनेचा खरा अर्थ भगवंताची वासना. भगवंताव्यतिरिक्त अन्य कोणत्याही गोष्टीचा ध्यास नसणं म्हणजे सद्वासना. पण ते टोकाचं उदाहरण झालं. त्या अलीकडील उदाहरणे आपण पाहूया. आपण जर आपल्या आत डोकावून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आत कोणकोणत्या वासना आहेत. वासनेचा एक अर्थ इच्छा. आता इच्छा झाली निरूपण ऐकावं म्हणून आपण निरूपण ऐकत आहे. अशा इच्छा पण आहेत, पण ज्या इच्छा आपल्या पात्रतेच्या नाहीत अशाही इच्छा आपल्या आत आहेत. ज्या इच्छा धर्माच्या बाहेरच्या आहेत अशाही इच्छा आपल्या आत आहेत. ज्या परमार्थाला मारक आहेत अशाही इच्छा आपल्या आत आहेत. ज्या अतिरिक्त विषय भोग देतील अशाही इच्छा आपल्या आत आहेत. या सर्व इच्छा टाळणं परमार्थामध्ये आवश्यक आहे. भूक लागल्यानंतर अन्नाचा विचार येणं स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे, पण त्या विचारांना सुद्धा मर्यादा पाहिजे. दिवस रात्र अन्नाचाच विचार, वेगवेगळ्या पदार्थांचा विचार, त्या त्या पदार्थांची आठवण येऊन तोंडाला पाणी सुटणं आणि आपण जे कर्तव्य करत आहोत त्यामध्ये लक्ष न लागता त्या अन्नाच्याच चिंतनामध्ये रमणं, ही काही सद्वासना नाही, ही दुर्वासनाच आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भोगांमध्ये जर आपण वासनेच्या मार्गे आसक्त होत असू तर तिथं स्वतःला थांबवून जेवढ्या धर्म्य वासना आहेत तिथंपर्यंतच मर्यादित आपण स्वतःला राखलं पाहिजे. धर्म्यवासना म्हणजे काय? आपल्या कर्तव्यापुरत्या येणाऱ्या वासना. जसं भूक लागल्यानंतर अन्नाची वासना होणं स्वाभाविक आहे, तहान लागल्यानंतर पाण्याची वासना होणं, आपली पत्नी आहे, आपला पती आहे किंवा आपली मुले बाळे आहेत त्यांच्या काळजीबद्दलच्या बारीक बारीक वासना. नोकरीला जाण्याची सुद्धा वासना आहेच की, पैसे कमवण्याची वासना आहेच. पैसे कमवलेच नाहीत तर व्यवहार कसा चालेल? मुलाबाळांची काळजी लहानपणी घेतली नाही तर त्यांचं संगोपन नीट कसं होईल? त्यामुळे या वासना गरजेच्याच आहेत. पण तिथेच सूक्ष्म फरक आहे की त्या वासना बाळगणं आणि त्याच्यात वाहवत जाणं. मुलांची काळजी गरजेची आहे म्हणून मुलांच्याच काळजीत दिवस रात्र राहा असं समर्थ किंवा कोणतेही संत सांगणार नाहीत. पैसा कमावणं गरजेचं आहे म्हणून पैशाच्याच विचारात सदोदित राहा असं सद्गुरू सांगणार नाहीत. म्हणजे तिथे विवेकाने मर्याद रेषा आखता आली पाहिजे आणि ही आखता येण्यासाठी सद्गुरुमुखातून सत्शास्त्र विचार श्रवण झाला पाहिजे.
म्हणजे आत्मस्वरूपाबद्दलचा विचारच केवळ सत्शास्त्र विचार आहे असं नाही. त्यामध्ये वर्तन आहे, आचार आहे, विचार आहे, इच्छा, वासना इत्यादींबद्दलचा उपदेश आहे. सर्वांगानं परमार्थ सद्गुरू शिष्याला सांगतात, तो त्यांच्याकडून श्रवण केला गेला पाहिजे आणि जीवनात सत्कर्मांच्या रूपानं उतरवला पाहिजे. सत्कर्म याचाही अर्थ भगवंताकडे नेणारं कर्म असा होतो. सत म्हणजे भगवंत आणि त्याच न्यायानं सद्वासना म्हणजेच भगवंताकडे नेणारी वासना, भगवंताची वासना. म्हणजे कर्म असो नाहीतर आंतरिक इच्छा असोत, सगळीकडे आपण भगवंताला गुंतवून ठेवलं पाहिजे हे समर्थ आपल्याला सांगतायत. असं पहा, आपल्या कर्मांचा परिणाम आपल्या वासनांवरती होतो आणि वासनांचा परिणाम कर्मांवरती होतो. समजा मिसळ कधी खाल्लीच नसेल तर त्या चवीची आठवण येणारच नाही, पण खाल्लेली आहे म्हटल्यानंतर मिसळ खावीशी वाटते. म्हणजे पुन्हा मिसळ खावीशी वाटणं यामध्ये कधीतरी मिसळ खाल्ल्याचं कर्म सामील आहे. आता काही वासना आत आहे म्हटल्यानंतर त्या दिशेनं आपला देह जाणार, आपलं वर्तन होणार. म्हणून वर्तनाला सांभाळणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे कुठेतरी ही साखळी तोडावी लागेल, आपल्या इच्छा, वासना आणि हातून होणारी कर्मे. ही साखळी तोडणं म्हणजे सत्कर्मामध्ये राहणं, सद्वासनेमध्ये राहणं. वाटत आहे काहीतरी करावं, पण ते त्यावेळी आवश्यक नसेल, शास्त्रांना सद्गुरूंना मान्य नसेल तर ते न करणं म्हणजे ही साखळी तोडून टाकणं. आणि एकदा साखळी तुटली की मग त्याचा परिणाम आपल्या पुढच्या वासनांवरती, आपल्या पुढच्या कर्मांवरती होतो. आपण सत्कर्म आणि सद्वासना यांचा अर्थ वेगवेगळ्या दृष्टीनं पाहतोय. आंतरबाह्य जीवन भगवंतासाठी असणं म्हणजे काय हे समजून घ्यावं आणि तेही सद्गुरूंकडून, हे समर्थांना अपेक्षित आहे. आत्ताचंच उदाहरण पहा ना, आपल्या मनात काहीतरी आलं, आता ते करायचं की नाही याचा विवेक करण्यासाठी सद्गुरुमुखातून झालेलं श्रवण नको का? सद्गुरूंना हे आवडत नाही तर आपण हे केलं नाही पाहिजे असं आतून तीव्रतेनं वाटण्यासाठी तसं साधन असावं लागतं, तसा नियमिततेचा अभ्यास असावा लागतो, सद्गुरूंची संगत असावी लागते, त्यांच्या मुखातून श्रवण घडावं लागतं. एकत्रितपणे या गोष्टी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, सदुपासना, सत्कर्म, सत्क्रिया आणि स्वधर्म, सत्संग आणि नित्यनेम निरंतर.
यामध्येही अनेक सूक्ष्म अर्थ आहेत. सदुपासना म्हणजेच आपल्या सद्गुरूंनी दिलेली उपासना, साधना. सत्कर्म म्हणजे काय आत्ताच आपण पाहिलं. सत्क्रिया ती हीच आहे जी आपल्याला आपल्या आत्मस्वरूपापर्यंत नेते. असत्क्रिया आपल्याला देहबुद्धीमध्ये ढकलते, पुन्हा पुन्हा विषयांकडे नेते. सत्क्रिया त्याच्या उलट आपल्याला ऊर्ध्वगामी नेते, म्हणजेच आपल्या स्वरूपाकडे नेते. योगशास्त्राच्या भाषेत सांगायचं झाल्यास सुषुम्नेच्या मार्गानं आपल्याला चिदाकाशातून, ब्रह्मरंध्रामधून सहस्रदळ स्थानामध्ये नेते. ही जी क्रिया होते सुषुम्नेची, ही सत्क्रिया आहे. ही जी क्रिया होते अंतरामध्ये की आता अंतर्मुखता आवश्यक आहे, बहिर्मुखता नको. आता शांत बसणं गरजेचं आहे, आता अनावश्यक बोलणं नको, आता अनावश्यक विषयांचा उपभोग नको, आता हातून सद्गुरू सेवा होऊ दे. ही सद्वासना आहे, ही सत्क्रियेची वाट आहे. या एकत्रितपणे गोष्टी असतील तर तो स्वधर्म आहे. समर्थांनीच स्वधर्माची व्याख्या केलेली आहे. सकळ धर्मा माझी धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म. म्हणजे स्वरूपाचं अनुसंधान ठेवणं, ते टिकवणं आणि त्या अनुसंधानाचा ध्यास असणं हा खरा स्वधर्म आहे. समर्थ किती गोष्टी एकत्रितपणे सांगतायत पहा आणि त्या प्रत्येक गोष्टीत किती सूक्ष्म अर्थ दडलेला आहे पहा. इतकं सांगूनही समर्थ थांबत नाहीत. पुढे ते म्हणतात, सत्संग आणि नित्य नेम निरंतर. आत्तापर्यंत आपण पाहिलेला सगळा विषय इथे एकत्रितपणे मनात आणायचा आणि तिथून पुढे पाहायचं की हे सगळं जमावं म्हणून सत्संग आणि नित्यनेम सांभाळणं गरजेचं आहे. कायम संतांच्या, सद्गुरूंच्या संगतीत राहावं. सद्गुरू देहामध्ये असतील तर उत्तमच, पण देहात नसतील तर त्यांच्या वचनांमध्ये, त्यांच्या उपदेशांमध्ये राहणं, मुख्यतः त्यांनी दिलेल्या साधनेमध्ये राहणं हाच सत्संग आहे. कायम त्यांच्या वचनांचं स्मरण, त्यांच्या उपदेशाचं स्मरण. त्यांना हे आवडतं का, त्यांना हे चालतं का, ते जे सांगत आहेत तसं मी करत आहे का, वागत आहे का, मनामध्ये माझ्या चिंतन सद्गुरूंना जसं अपेक्षित आहे तसं सुरू आहे का, असं सारखं तपासत राहणं हाही सत्संगच आहे. भगवंताचं नाम, आपल्या स्वरूपाचं अनुसंधान या व्यतिरिक्त सद्गुरूंचा उपदेश असत नाही. तर त्यामध्ये आपण रमतोय का हे तपासत राहणं, रमत नसू तर रमणं हा सत्संग आहे. आणि समर्थ म्हणतात त्याला नित्यनेमाची जोड पाहिजे आणि तीही निरंतर पाहिजे. म्हणजे हे रोज अखंडत्वानं करत राहिलं पाहिजे, नित्यानं, नियमानं आणि निरंतरपणे.
ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे. असे एकत्रितपणे जर घडलं तरच आत्मज्ञान प्राप्त होतं, नाहीतरी पाषांड संचरे बळे समुदायी. यातील एकही गोष्ट जर टाकून दिली, अहंकारानंच मनुष्य टाकणार, अन्यथा कोणतं कारण नाही, तर मग तिथे पाखंड माजतं. म्हणजे काय, अनुभूती नसताना अनुभूती आहे असा अहंकार येतो आणि साधन प्रवास थांबून जातो. प्रत्यक्ष शिष्य लक्षणे अजूनही सुरू झालेली नाहीत, तरीही समर्थ आपल्याला सांगतात की आपण कसं असावं, कसं राहावं, कोणत्या गोष्टींना सांभाळावं. उजळणी पाहताना आता पुढील भाग आपण यथावकाश बघू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.